News Express मराठीच्या प्रेक्षकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत नांदेड शहरातील नवीन मोंढा भागातील एकता मित्र मंडळ नवरात्र महोत्सव 2025. या ठिकाणी यावर्षी भगवान बालाजी येथील तिरुपतीचे दर्शन साकारण्यात आले आहे. या ठिकाणी हुबेहूब बालाजी मंदिर स्थापन करण्यात आले आहे. चला तर पाहूया मधील काही दृश्य.
मागील 31 वर्षापासून या एकता मित्रमंडळाद्वारे नांदेड शहरात विविध कार्यक्रम आम्ही घेतो. दरवर्षी आम्ही काही ना काही देवस्थान भारतातले इथं निर्माण करतो, कारण हजारोच्या संख्येने लोक जिथं जाऊ शकत नाही ते मोठमोठे देवस्थान आम्ही इथं निर्माण केलेत. या नवरात्र महोत्सवाच्या कार्यक्रमात भव्य अशा दांडिया महोत्सवाचा कार्यक्रम, त्याचप्रमाणे याचा शेवट नवरात्र महोत्सवाचा भव्य अशा रावण दहनाच्या कार्यक्रमातून नवा मोंढा मैदान येथे होणार आहे. या सर्व कार्यक्रमासाठी आम्ही एक्झिबिशनची इथे व्यवस्था केलेली आहे. महिलांसाठी स्पेशल विदाऊट पास त्यांना दांडिया रासचा कार्यक्रम इथं व येणाऱ्या सर्व भक्तांसाठी इथं प्रसादाची व्यवस्था करण्यात आली. आपले भरभरून प्रेम ज्याप्रमाणे आम्हाला दरवर्षी भेटतं, यावर्षीही इतकं भरपूर पाऊस असते वेळेसही हजारोच्या संख्येने लोक आमच्या या मंडळाला भेट देऊन मा देवीचे आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. धन्यवाद.